नमस्कार, मी आहे प्रांजल चंद्रकांत कामाले. तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा हा व्हिडिओ खूप स्पेशल आहे, कारण आज आपण सर्व मिळून दोन हजार पंचवीसला गुड बाय व दोन हजार सव्वीसला welcome म्हणणार आहोत. नवीन वर्ष फक्त म्हणजे तारीख बदलणं नाही, तर स्वतःला बदलण्याची एक नवीन संधी आहे. दोन हजार पंचवीस हे वर्ष कोणासाठी खूप सुंदर होतं, तर कोणासाठी खूप कठीण होतं. कुणाचं स्वप्न पूर्ण झालं तर कुणाचं अधुरंच राहिलं. कदाचित तुम्ही खूप प्रयत्न केले असतील, पण रिझल्ट मिळाला नसेल. कदाचित लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नसेल. कदाचित तुम्ही स्वतःवरच विश्वास ठेवला नसेल. पण एक लक्षात ठेवा, प्रयत्न कधीच वाया जात नाहीत. अपयश म्हणजे शेवट नाही, अपयश म्हणजे शिकवण आहे. श्रीकृष्ण म्हणतात, कर्म करत राहा, तू फळाची चिंता करू नको. आज जर तुम्ही हरलात तर उद्या जिंकालच ना. जगात यशस्वी झालेली प्रत्येक व्यक्ती प्रत्येक व्यक्ती कधी ना कधी अपयशी ठरलेली आहे. दोन हजार सव्वीस म्हणजे नवा अध्याय आहे. जुनी भीती, जुने दुःख, जुनी नकारात्मकता हे सर्व दोन हजार पंचवीसमध्येच सोडून द्या. आजपासून स्वतःला एक प्रॉमिस द्या, मी स्वतःवर विश्वास ठेवणार, मी माझी मेहनत थांबवणार नाही, मी सातत्याने प्रयत्न करेन व मी हार मानणार नाही. कारण तुमचं तुमचं स्वप्न तुम्हाला बोलवत आहे. स्वतःवर विश्वास ठेवा. कोणी साथ देईल किंवा न देईल, पण स्वतःची साथ कधीही सोडू नका. स्वप्न मोठं असो किंवा छोटं, ते पूर्ण करण्यासाठी हट्ट हवा. कदाचित आज तुम्ही एकटे असाल, कदाचित कोणी समजून घेत नसेल, पण लक्षात ठेवा, देव तुमचं स सर्व बघत आहे. योग्य वेळ आल्यावर तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ फळ नक्की मिळेल. थांबू नका. थकलात तर विश्रांती घ्या, पण सोडू नका. शेवटी एवढंच बोलते, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी यश, आनंद व समाधान घेऊन येवो. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडासुद्धा इन्स्पायर करत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.